नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय गाजलेली कविता, जी की आहे कविवर्य मंगेश पाडगावकर यांची. यापूर्वी आपण मंगेश पाडगावकरांच्या दोन तीन कविता वाचलेल्याच आहेत. या कवितेचं नाव आहे सांगा कसं जगायचं. आणि या कवितेतून कविवर्य आपणास सांगताहेत की आपण जीवनात कसं जगायला हवं, पॉझिटिव्हिटी काय असते, निगेटिव्हिटी काय असते, यातून सर्व काही ते सांगतील. जीवनाचं एक यथार्थ वर्णन त्यांनी केलेलं आहे. सुख कशात मानावं, सुख कशात मानू नये, आणि फक्त पैसा असेल तरच तुम्ही सुखात राहाल, आनंदात राहाल, हाही त्याचा अर्थ नाही. हे सर्व काही तुमच्या मनस्थितीवर अवलंब अस अवलंबून असतं. माइंडसेट ज्याला म्हणतात तो. तर त्यानुसारच आपण आपलं ठरवायचं की आपण कसं जगायचं, कुढत कुढत जगायचं की आनंदात जगायचं. कारण परमेश्वरानं आपल्याला हे जे आयुष्य दिलेलं आहे त्याचा पुरेपूर उपभोग आपण घ्यायचा आहे, किंवा मग उगीचच रडत पडत जगायचं आहे, हे आपलं आपण ठरवावं असं कवीचं म्हणणं आहे. म्हणून या कवितेत ते सांगतायत की सांगा कसं जगायचं. ऐकूया. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतंच ना, डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतंच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतंच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुढायचं, काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की हसत, गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा.
पायात काटे रुतून बसतात. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. पुढे कवी म्हणतायत, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. धन्यवाद. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, शेअर द्या, लाईक्स द्या. धन्यवाद.